Hello guys, welcome back to another vlog. तर आता विषय आता आपलं कालचं भिजवण्याला राहिलेलं तेवढं भिजवायचं आता जाऊन मला. तर मी ते भिजवणार. त्यानंतर ना हे बघा, खोदरा खोदरा करत आलं, सगळं आगाव पाणी उडून गेलं. ते बि- भिजवतो आणि मग कॉलेजला जायचं आज. मग कॉलेजला जायचं मस्त निवांत की नाही का. तर चलो आता जाऊ आपण मस्त कॉलेजला, फुल राडा. Hello guys, welcome back to another vlog. नाही, व्लॉग मागाशी झाला. आपण आता रानातनं घरी चाललोय. मी पुढे बसलोय, पण व्लॉगसाठी भाऊला गाडी चालवाय दिली आहे आणि मी व्लॉग काढतोय. नाद करते का? असं पाहिजे आपल्याला नाही का. तर आता जाऊ डायरेक्ट कॉलेजमध्ये. चलो. तर आता आपलं कॉलेज संपलं. आज काय कॉलेजचं जास्त शूट नाहीये, पण आता कॉलेज संपलं. आता आपण जाऊ आता आपण जाऊ घरी.
गाणं बी तीच लागले. अरे गाणं बघ कोणतं लागले.
होय, कॉलेजचं काय खरं नाही.
करशील का सुटल्यावर मला I love you म्हणशील का?
आता आपण मस्तपैकी जाऊ घरी आणि मग घरी गेल्यावर खाली रानात जाऊ थोडं. रानात शूट आहे. आज सकाळी पण शूट केलाय. युट्यूब शॉर्ट्सला व्हिडिओ असणार आहे तो. आणि बाकी काही नाही, आता चलो डायरेक्ट घरी. चलो. तर आता जाताना विषय असा झाला की माग बसचा टायर फुटला होता. मग अं, तिथं पब्लिक थांबली होती, त्यामुळे म्हणलं तुम्हाला दाखवावं. तर आता आपण जाऊ घरी आणि
ड्रीम ड्रीम ड्रीम.
ड्रीम आहे आपलं भाऊचं. तर चलो. तर आता आपण आलतो खाली रानामध्ये. कॉलेजून आलो गोट्या बरं, मयूर भाऊ आपला, त्याच्याबरोबर आलो. आणि मग ह्यो आपल्याला हे महान व्यक्ती दिसले. मग आता आम्ही आलो रानात. आता सकाळी ही जालत भिजून, पण डबल डबल पाणी आता त्याच्या मस्तपैकी. आता मस्तपैकी काल तरी एक एक लावलं होतं, आज चारीवर लावलेलं आहे पाणी. आपण ओके मध्ये आणि शिव मला पाडायचा प्रयत्न करतोय पायात गुंतून. त्याला कमेंटमध्ये दोन शिव्या द्या. चलो मित्रांनो, आता आपण आपल्या रानातली सगळी कामं आवरून आपण निघालो थोडस चौकात. थोडस चौकात आहे, अख्खा चौकात जायचं, थोडं काम आहे. आणि हे आपल्या चौफुल्याचे नवीन पुलाचं बांधकाम जे झालेले आहे आणि इकडं खड्डा करून टाकला. का केलं तसं सांगतो. इथनं सर्व्हिस रोड चालू होणार आहे नवीन बनवायचा, त्यासाठी पूल वगैरे बनवलेला आहे. आता आपण आहे पुणे सोलापूर हायवे, हा रघुनंदन हॉटेलच्या समोर आपण चाललेलो आहे. मागं रघुनंदन हॉटेल आहे आणि आज पुढे गेले की त्याच मालकाचं त्यांचेच म्हणजे अं, त्यांचं पुढं नॅशनल हॉटेल पण आहे. तर मस्तपैकी आता आपण जाऊ आणि जाताना आपल्याला फॉर्च्युनर लेजेंडर केली घेतली, पण आता आपल्याला M four B M W M four competition घ्यायची. तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो, तुम्ही फक्त तुम्ही सपोर्ट करा. एक हजार सबस्क्रायबर आपलं झालं पाहिजे माझ्या बर्थडे पर्यंत. तर चलो, बर्थडे त्याला गिफ्ट म्हणून एक हजार सबस्क्रायबर करून टाका. चलो.
तर मित्रांनो, आता आपण आलो खाली रानामध्ये. तर आपल्या ऊस केला होता, त्याचा फड पेटवला मस्तपैकी, नाही का? तर मस्त आपण थोडं आत थांबू, जळायला लागतात. आणि आजचा ब्लॉग आपण इथं संपू. जय हिंद, जय महाराष्ट्र. घरी गेल्यावरती एडिटिंग करायला. चलो.